शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये शेंडा खुडणी हे तुम्ही ऐकलं असेल, परंतु तूर पिकामध्ये शेंडा खुडणी का करावी, खरंच करावी का, कशा पद्धतीने करावी आणि जर आम्ही तूर पिकाचा शेंडा खुडला तर आम्हाला कोणते फायदे होणार आहेत याबद्दल तुमच्या मनात खूप प्रश्न असतील. या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. पहिला प्रश्न, तूर पिकात शेंडा खुडावा का? तर होय, मला जर विचारलं तर तूर पिकामध्ये तुम्ही शेंडा खुडणी करायला हवी, कारण त्यामुळे तुमच्या फांद्या जास्त वाढतात, शेंगांची संख्या वाढते किंवा शेंगा चांगल्या प्रकारे पोसल्या जातात. दुसरा प्रश्न, शेंडा खुडणी कधी करायला हवी, म्हणजे तूर पिकात नेमकं लागवडीनंतर कोणत्या वेळेस आणि किती वेळा खुडणी आपण करायला हवी. बघा, जवळपास दोन ते तीन शेंडा खुडणी तुम्ही तुमच्या तूर पिकात जवळपास करू शकता. पहिला शेंडा खोड पहिला शेंडा तुम्हाला पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी खोडायचा आहे. दुसरा शेंडा तुम्हाला जवळ जवळ पेरणीनंतर पंचावन्न ते साठ दिवसांनी खोडायचा आहे आणि तिसरा शेंडा तुम्ही जवळपास जवळजवळ पेरणीनंतर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसानंतर खोडू शकता. शेंडा खोडणी कशी करावी? बघा, सुरुवातीला बरेच शेतकरी हाताने शेंडा खोडायचे, परंतु काय होतं की प्रत्येक वेळेस म्हणजे दोन ते तीन शेंडा खोडणी मजुरांच्या सहाय्याने करायचं पाहिलं तर उत्पादन आणि आपल्या हातात राहणारे पैसे यांचा मेळच बसणार नाही. आता बाजारात तुम्हाला एक शेंडा खुडणी यंत्र मिळतं तूर पिकासाठी, जे बॅटरीवर ऑपरेटेड आहे. त्याच्या सहाय्यानं तुम्ही शेंडा खुडणी सहजपणे तुरीचा जवळजवळ एक ते दीड इंचाचा वरचा शेंडा अगदी सहजपणे खोडू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, तुरीचा शेंडा खोडताना आपल्याला कोणती काळजी घ्याय घ्यायची आहे? बघा, जर ढगाळ वातावरण असेल, पावसाळी वातावरण असेल तर आपल्याला तुरीचे शेंडे खोडायचे नाहीत, कारण जर आपण अशा वातावरणात शेंडा खुडणी केली तर त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव सहज होऊ शकतो. जर तुम्हाला शेंडा खोडायचाच असेल तर शेंडा खोडून झाल्यानंतर लगेच तुम्हाला तूर पिकामध्ये एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. तर त्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपर सारखं बुरशीनाशक पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात वापरू शकता. अतिशय महत्त्वाचं, जर तुमच्याकडे हलक्या जमिनीमध्ये तूर लागवड असेल लागवड केली असेल तर अशा ठिकाणी शक्यतो शेंडा खुडणी टाळावी टाळायची आहे. तुमच्याकडे जर बागायती तूर पिकाची लागवड केली असेल चांगलं केलं असेल आणि शेवटचा मुद्दा, शेंडे कोणते फायदे होतात? तूर पिकाचा शेंडा दिसतात, पाण्यात पानाचा आकार वाढतो, ते त्या ठिकाणी तुम्हाला फूल आणि शेंगांची संख्या वाढलेली दिसते किंवा शेंगाची क्रिया चांगला उतार येतो. हा होता व्हिडिओ बद्दल. आवडला असेल तर आणि चॅनल सबस्क्राईब करून तर भेटूयात पुढील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.